नमस्कार, आज आपण धाराशिव पासून एक आठ किलोमीटर अंतरावरती लेण्या या ठिकाणी आहेत. हे जे तुम्ही पाहता या ठिकाणी अकरा लेण्याचा या ठिकाणी समावेश झालेला आहे. जैन, बौद्ध, हिंदू अशा या बऱ्याचशा लेण्यांचा या ठिकाणी वेगवेगळ्या अकरा रूपामध्ये या ठिकाणी गुफेमध्ये गुंफलेल्या आहेत. जसं आता आपण पाहतो की अजंठा वेरूळ इतक्या ह्या लेण्याला महत्त्व आलेलं नाही, यासाठी की हे जे आता आपण पाहतो पुरातत्व आणि याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. हे जर आपण बघितलं तर हा एक मोठा असा वारसा या ठिकाणी दिसून येतो, परंतु इथं पुरातत्व खात्याने अजिबात कसलंही लक्ष घातलेलं नाही. हे असं या ठिकाणी प- पाहू शकता, अंधारी खोली, पाणी, हे असे वेगळे दुर्गंधी, अनेक व्यसनी माणसं या ठिकाणी येऊन हे व्यसन या ठिकाणी करतात. परंतु हा जो महाराष्ट्राला जो लेण्याच्या माध्यमातून लाभलेला जो इतिहास आहे हा इतिहास कुठंतरी पाठीमागं पावतोय, लोप पावतोय, हे आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. हे अशा प्रकारच्या लेण्या जर आतून पाहिल्या आपण तर तुम्ही हे वेगवेगळे जे पर्यटक या ठिकाणी येतात लेण्या बघण्यासाठी, परंतु इथं येऊन हे बऱ्याचशा वेगवेगळ्या ज्या मूर्ती असतील त्याचं विद्रुपीकरण हे तुम्ही पाहू शकता. हे गौतम बुद्धाची मूळ लेणी आहे. तर या लेण्याचं जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बऱ्याचशा लोकांनी जे पर्यटक आहेत ज्यांना यातला पूर्णपणे अभ्यास नाही किंवा महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं हे विद्रुपीकरण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. हे पुरातत्व खात्याचं काम होतं की या ठिकाणी आज लाईटीची व्यवस्था करणे, सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी नेमणे आणि ह्या अशा वास्तूचं जतन करणं हे पुरातत्व खात्याचं काम होतं. परंतु शासन या ठिकाणी पुरातत्व खातं लक्ष अजिबात देत नाही हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. हे अशी जी झालेली पडझड आहे या ठिकाणी पर्यटक येतात, परंतु एक वेगळ्या मा वाम पद्धतीनं वापर या ठिकाणी होत असताना दिसतो. दारूचे अड्डे असतील हे तुम्ही पाहू शकता. हे उस्मानाबादपासून अवघ्या हाकेच्या अंतरावरती हे लेण्याचं चांगलं असं ठिकाण म्हटलं जातं. हे अशा पद्धतीनं कोरीव काम असतील, परंतु हे तर आपल्याला तसं दिसून येत नाही. तरी जे महाराष्ट्रातले मराठी माणूस जो आहे तो या ठिकाणी जागृत होऊन शासनाला, या जिल्हाधिकाऱ्याला, खासदारला असतील किंवा इथला आमदार असेल किंवा प्रशासन असेल, त्याला जाब विचारणं आपलं आद्य कर्तव्य आहे की अशा ज्या दुर्मिळ लेण्याचं या ठिकाणी जतन झालं पाहिजे आणि एक महाराष्ट्राचा जो हा वारसा तो मग आम्हाला या ठिकाणी जपलं पाहिजे. हे आता आपण पाहू शकता किती म्हणजे पूर्णपणे पाण्याची गळती असेल हे आपण ह्या ठिकाणी पाहू शकता.
हे तुम्ही पाहू शकता की भगवान गौतम बुद्धाची जी मूर्ती आहे हे तुम्ही पहा, या ठिकाणी पूर्णपणे अंधार आहे. पुरातत्व खात्यांचं याकडे कसलंही अजिबात लक्ष नाही. हे जे विद्रुपीकरण जे दिसतं तुम्हाला हे कुठं तर सर्वांनी जागृत झालं पाहिजे. हे अशा रीतीनं जे आहे हे मूर्तीचं हे विटंबन कुठंतरी आपल्याला दिसून येतं. त्यामुळं युवकांनो, मला वाटतंय आपण जागे व्हा आणि या पुरातत्व खात्याच्या विरोधामध्ये एक आवाज उठवा, जेणेकरून हे जे आपण पाहतो की हे दुर्मिळ जे पूर्णपणे अंधारात आहे अशा पद्धतीच्या ज्या मूर्ती आहेत हे या ठिकाणी विस्कटलेल्या, तुटलेल्या, फुटलेल्या हे तुम्ही पाहू शकता की आपण भारत सरकार असेल किंवा पुरातत्व खातं असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल किंवा इथला जिल्हाधिकारी साहेब असतील, यांचे कुठंतरी या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. हे पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे पुराव्यानिशी या ठिकाणी दिसतं. त्यामुळं मित्रांनो, जागे व्हा आणि अशा पुरातत्व खात्याला प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही जाऊन जाब विचारू शकता की याकडे आपलं लक्ष का नाही. तुम्ही आज पाहू शकता की हे जी पडझड झालेली आहे ही पडझड दुरुस्ती करण्याचं काम केलं, परंतु कशा पद्धतीनं हे दुरुस्तीचं काम केलं हे तुम्ही पाहू शकता. हे अशा पद्धतीनं हे फक्त एक मलमपट्टी जे म्हणतो तर हे मलमपट्टी करण्याचं काम या ठिकाणी फक्त केलेलं आहे, परंतु व्यवस्थित डागडुजी नाही. या या नावाखाली, या डा डागडुजीच्या नावाखाली आज पुरातत्व खातं जे आहे आज लाखो रुपये या ठिकाणी घालतं, परंतु ह्या लाखो रुपये या पाण्यामध्ये चुराडा झालेला आपल्याला पाहायला मिळतं की पाण्याची गळती असेल त्या ठिकाणी उपाययोजना होत नाही. हे जे पडलेलं आहे आपण शेवाळ पाहतो की हे शेवाळ देखील तुम्ही पहा की इतकी दुर्गंधी या ठिकाणी आहे, स्वच्छता नाही, एखादा कर्मचारी देखील. आज महाराष्ट्रामध्ये हजारो घोटाळे होतात, परंतु पुरातन खात्याला एक साधा रक्षक म्हणून देखील या ठिकाणी ठेवता आलेलं नाही. तर माझं एक आव्हान आहे जिल्हाधिकारी साहेबांना की जिल्हाधिकारी असतील किंवा इथले खासदार असतील, आमदार असतील, यांना एक नम्र विनंती निवेदन आहे किंवा विनंती आहे की जी आपल्या धाराशिवला लाभलेली ही जी वास्तू आहे हे लेण्याच्या माध्यमातून महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरील इतर जिल्ह्यातील या ठिकाणी लो पर्यटन येतात आणि हे पाहायला, परंतु कुठंतरी हे पर्यटनाला निराश करणारी ही गोष्ट आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे बाजूलाच मंदिर आहे, परंतु इथं कुठलंही स्वच्छता नाही, एखादा रक्षक नाही, त्यामुळं अनुचित प्रकार या ठिकाणी बरेचसे घडू शकतात. याला जबाबदार फक्त प्रशासनच म्हणता येईल किंवा जिल्हाधिकारीच म्हणता येईल. हे अशा वेळेस प्रशासनाने याकडे लक्ष वेळीच दिलं पाहिजे, अन्यथा याचा जो परिणाम आहे तो महाराष्ट्राला दिसूनच येईल.
बहुजन आवाजसाठी विजयकुमार लोंढे, नमस्कार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.